ये शुभ दिन है, हम सबका लहरा तिरंगा प्यारा, कर मत भूलो सीनों पर वीरों ने प्राण कुछ याद
क्या बात है, क्या बात है.
ये मेरे वतन के सब खाक में
ते रॅली मागे थांबली त्याला थांबवली का ना? पुढे घ्या बघ त्याला, पुढे घ्या, पुढे या म्हणावं त्यांना. आता न्या बरं बरोबर.
काय वाजवायचा असतो, कधी वाजवायचा असतो, लढाईत वाजवायचा असतो, त्याचं पावित्र्य आहे. आता बाटेल बुटेल माणसाकडून हवा फुकली, शंख वाजत, शंख वाजवायला सत्य पाहिजे, सत्व पाहिजे. ते नसल्यामुळे शंख तर फुस वाजलाच नाही. आणि शंखनादाच्या घोषणा करणाऱ्यांनी कार्यक्रम घेतला आणि हवा फुकली तर पुंगाणीचा आवाज आला. आता ही पुंगाणी कुठं वाजवायची तर ती जत्रातच वाजवा लागते. पुंगाणी कुठे वाजवतो आपण? जत्रात वाजवतो. पुंगाणी युद्धाच्या लढाईमध्ये काही वाजवल्या जात नाही. आता तुम्ही आमच्याकडे असताना महाराष्ट्र केसरी होते, महाराष्ट्राच्या कुस्त्या खेळत होते, महाराष्ट्राचे निर्णय घेत होते, आणि आता जत्रेमध्ये दंड ठोकू राहिले, पुंगाण्या वाजवू राहिले. आता हिंद केसरी माणूस, माजी मुख्यमंत्री माणूस आता जत्रात जाऊन कुस्त्या खेळू राहिला. याच्याबद्दल मला हळहळ आणि दुःखच या आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी व्यक्त करावं असं वाटतं. अरे किती हाल, किती हाल, किती हाल, एवढाच कार्यक्रम घेतला, एवढा खर्च घेतला केला, पण तुमचं कोणी अभिनंदन एकदा भाषणात नाव घेतलं पुन्हा बोलायलाही तयार नाही. आणि विनाकारण फोन लाव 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 तुम्ही काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना बेजार करू राहिले. अहो कशासाठी करता? कोणाकोणाला फोन केले जळगावकर साहेब, सांगू का राहू देऊ? बंद मुठ्ठी सव्वा लाख. कोणाकोणी मला फोन केला आम्हाला पक्षात घ्या भाजपच्या लोकांनी, सांगू का राहू देऊ? आता त्या लोकांनी काय काय सांगितलं? त्यांनी सांगितलं की दिल्या घरी आम्हाला नाक बेजार करू नका. आणि आता परिवर्तनाचे वारे खासदार धुळे हे आता व्हायला लागले. आता भाजपमध्ये जाणारा माणूस म्हणतो की अरे बाबा कमी दिवसासाठी कशाला जाताय, आता यांचं काहीच खरं राहिलेलं. धुऱ्यावरचा माणूस, बंधाऱ्यावरचा माणूस, पाडावर बसलेला माणूस आता आता त्यालाही समजलं की भाजप पुन्हा काही आता निवडून येत नाही. त्यामुळे नांदेडचा झालेला जो कार्यक्रम आहे हा आता राजकारणात आता कोणी प्रवेश घ्यायला तयार नाही, म्हणून कोणालाही आणून उभं केलं आणि काय ते करायचं ते करून घेतलं. त्याच्यावर आता अधिक बोलून काही मी वेळ आपला वाया घालवत नाही. मात्र नांदेड हे महाराष्ट्राचं नेतृत्व करणारं गाव, हे देशाचं नेतृत्व करणारं गाव, आणि या नेतृत्वाच्या संबंधित काँग्रेसच्या दिवंगत नेत्यांनी जी आग घालवली, जी लाज घालवली आणि आता थेट जत्रेमध्ये दंड ठोकण्याचं काम आणि पुंगाणी वाजवण्याचं काम आणि नांदेडचा झालेला जो अपमान आहे हा सहन करण्याचं काम. दुसरा एखादा माणूस असता की तुम्ही माझ्या वडिलांबद्दल असं बोलले, तुम्ही ज्या पक्षात मी मोठा झालो त्याच्याबद्दल असं बोलले, म्हणून त्यांनी जाब विचारला असता, मात्र त्यांना साधा जाबही विचारण्याकरता त्यांच्याजवळ ज्या नेतृत्वाजवळ स्वाभिमान उरला नाही त्या नेतृत्वाच्या सोबत आता या काँग्रेसमधलं कोणी जाणार नाही. ही या पक्षातल्या नेत्यांनी घेतलेली जी भूमिका आहे आणि कार्यकर्त्यांनी जी घेतलेली भूमिका आहे त्याचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि आगामी काळात काँग्रेस या जिल्ह्यात खासदारांच्या माध्यमातून आणि काँग्रेसच्या सक्षम नेतृत्वाच्या माध्यमातून मजबूत झालेली निश्चित दिसेल. येणारी महानगरपालिका आपलीच आहे, येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समित्या या आपल्याच आहे, याचा आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं या ठिकाणी एक संकल्प आपण सर्वांनी घ्यावा ही अपेक्षा आपल्या सगळ्यांकडून या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आजची जी रॅली आहे याच्यात सरफरोशी की तमन्ना अब हमारे देखना है जोर कितना, पाऊस पडो का काही पडो, जय जवान जय किसान हा नारा आपल्याला द्यायचा आहे. आपण किसानांचे धन्यवाद म्हणू आणि शेतकऱ्यांचे जे आज हाल आहे ते शासन दरबारी आपल्याला सगळ्यांना पोचवायचे आहे. येणाऱ्या काळातला आपला जो संघर्ष आहे हा संविधानाचा संघर्ष आहे, शेतकऱ्याचा संघर्ष आहे, बेरोजगाराचा संघर्ष आहे, महिलांचा संघर्ष आहे आणि या संघर्षात काँग्रेस कुठेही कमी पडणार नाही हा विश्वास आपल्याला सगळ्यांना देतो. आणि येणाऱ्या काळात बळीराजाचं चांगलं होण्याकरता काँग्रेस प्रयत्नांची पराकाष्ठा करत राहील हा शब्द आपल्याला देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, जय जवान.
लाभार्थी कोणी नाही, लाभार्थी जे होते ते गेले, लाभार्थ्याची संख्या संपलेली आहे. म्हणून इथं बसलेली प्रत्येक ही व्यक्ती आता ही खरी काँग्रेस आहे. आमची लोकसभा झाली, विधानसभा झाली, आता ही काँग्रेसच्या कार्यकर्त्याच्या मंडळाच्या निवडणुकीची बारी आहे. आपल्याला शंकानादला जर उत्तर द्यायचं असेल तर येणाऱ्या काळात सपकाळ साहेब मी आपल्याला एवढाच विश्वास देतो, मागच्या काळात काँग्रेसचा बालेकिल्ला अबाधित होता, आजही राहील आणि भविष्यातही आमच्या या काँग्रेस कार्यकर्त्याच्या जीवावर या ठिकाणी बालेकिल्ला आमचा आम्ही शाबूत ठेवून दाखवू. स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांनी अडचणीच्या काळात लोकसभा लढवली, त्यांच्यासोबत त्यांच्यासोबत जी मोठी मंडळी काँग्रेसची होती ती दुसऱ्या पक्षात गेली, पण या काँग्रेस कार्यकर्त्यांनी एक नव्हे दोन वेळे लोकसभा या ठिकाणची जिंकून दाखली. आजही विधानसभेला आम्हाला पराभव झालेला असला तर आम्हाला जे मताधिक्य मिळालेलं आहे, जे मतदान प्रत्येक मतदारसंघामध्ये मिळालेलं आहे ते विसरता कामा नये. पप्पू पाटील कोंडेकर यांना ब्याऐंशी हजार मतदार त्या ठिकाणी भोकर मतदारसंघामध्ये मिळालेला आहे. नांदेड उत्तर आणि दक्षिणचे उमेदवार फक्त दोन ते अडीच हजार मतांनी आमचे पराभूत झालेले आहे. त्याच्यामुळे काँग्रेस कमी आहे, कमजोर आहे हे कोणीही समजू नये. आणि या निमित्तानं एवढंच सांगतो, कोणी जर आमच्या अंगावर येईल तर काँग्रेस कार्यकर्ता त्याला शिंगावर घेतल्याशिवाय राहणार नाही.
काँग्रेस कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी आज आपले हर्षवर्धन दादा सपकाळ या ठिकाणी आलेले आहेत. मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की काँग्रेस काँग्रेस ही चळवळ आहे. विलासराव देशमुख साहेबांचं एक वाक्य आहे, काँग्रेस ही चळवळ आहे, ही चळवळ कधी न संपणारी आहे. त्याच्यामुळे कुणी आले गेली तरी काँग्रेस कधी संपू शकत नाही. म्हणून हर्षवर्धन दादा सपकाळ साहेबांनी आमच्या विनंतीला मान देऊन आज या ठिकाणी नांदेडमध्ये आले. आमच्या काँग्रेस कार्यकर्त्यांचं मनोबल वाढण्यासाठी निश्चितच दादा आपली ही उपस्थिती खूप आम्हा आमच्यासाठी महत्वाची होती. काही जणांनी टीका केली की प्रदेश अध्यक्षाला बोलून या ठिकाणी यांना रॅली घ्यावं लागत आहे. पण मला विचारायचं आहे की बाबा तुम्हाला महापालिकेचा रणशिंग फुकायला केंद्राचा गृहमंत्री जर बोलावं लागत असेल तर या ठिकाणी आम्हाला काँग्रेस कार्यकर्त्याला बळ द्यायला प्रदेशाध्यक्ष का नको? महापालिकेचा रणशिंग फुकायला शंखानादच्या माध्यमातून त्यांनी अमित शहा साहेबांना बोलवलं, पण आम्ही या ठिकाणी काँग्रेस कार्यकर्त्याला बळ देण्यासाठी प्रदेशाध्यक्ष महोदयाला विनंती केली, ते आलेले आहे. मी आपला अधिकचा वेळ घेणार नाही. आज आपण मोठ्या संख्येने या महातिरंगा रॅलीला उपस्थित झालात त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. विशेषतः इथं जे महाराष्ट्र बटालियन आहे, एन सी सी असेल, सेकंड ऑफिसर आमचे भोसीकर सुनील कुमार असतील, हवालदार आमचे सोनकांबळे राहुलजी असतील, हवालदार मोहनसिंग यादव असतील, यांच्याही विशेष आभार मानतो. आणि परत एकदा या ठिकाणी सर्वांचे आभार व्यक्त करून एक आपल्याला विनंती करतो, आपली ही देशाची आणि काँग्रेसची महत्वाची ही या ठिकाणी महातिरंगा रॅली आपण आयोजित केलेली आहे. आज आपल्याला जर काँग्रेस जर म्हणून आपल्याला सिद्ध करायचं असेल तर मला सांगायचंय, कलेक्टर ऑफिस पर्यंत आपली रॅली जाणार आहे. पाऊस जरी आलं तर आपले पाय डगमगता कामा नये, एवढी या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो.
नेता थे, तुमको क्या जरूरत पड़ी जो आज अमित शाह को बुला कर प्रोग्राम दिया? कांग्रेस ने तुमको तुमको कांग्रेस ने गृह मंत्री दी थी, घर में गृह मंत्री कांग्रेस ने दी थी, तुमको गृह मंत्री बुलाना पड़ा. अरे कांग्रेस ने तुमको घर को गृह मंत्री दी. आज कांग्रेस के बलबूते पर आज जाकर आप जो टीका टिप्पणी कर ले, आपको शोभा नहीं देता. एक बड़े नेता है आप, बड़ी बात करना चाहिए, ऐसे नहीं बात करना चाहिए. मैं प्रदेश अध्यक्ष साहब आपका ज्यादा वक्त न लेता हूँ, फिर एक बार कहता हूँ कि आप सिर्फ कांग्रेस के कार्यकर्ता को ताकत दीजिए. आने वाली महानगर पालिका हो या जिला परिषद हो या, या पंचायत समिति हो, आज कांग्रेस की जो परंपरा है, आज जिस तरह से मैं बता रहा हूँ कि नांदेड़ महानगर पालिका जो कांग्रेस के नगर अध्यक्ष पहले शंकर शंकर चौहान थे, और वो परंपरा नांदेड़ की जनता कायम रखी है.
कांग्रेस के हाथ में सत्ता दी, ऐसे लुटेरों के हाथ में सत्ता नहीं दी है। हम भी देखे दादा, हमने देखे, हमने जो महापालिका में हमने काम किए हैं, हमको कितनी बल्दी थी हमको मालूम है। मैं भी रहने वाला हूँ, हमको क्या क्या बल्दी थी। आज आपकी बलबोते पे मेरे को टिकट दिया गया। एक मुस्लिम समाज को पहली बार चालीस साल के बाद टिकट दिया गया था। आज भाई आज शहर अध्यक्ष बोल के काम कर रहा हूँ, वो भी आज तीस साल के बाद शहर अध्यक्ष दिया गया, मुस्लिम समाज को न्याय दिया गया। और आज हमारा मुस्लिम समाज देखिए एक गड्ढा वोट कांग्रेस को देता है और दलित समाज। आज आप बेफिक्र रहिए, आपके हम सिपाही बोलकर आपका काम करिए और कांग्रेस का झंडा लहराएंगे फिर एक बार।
जय जय जवान जय किसान रॅलीचं आज नांदेडमध्ये आयोजन करण्यात आलेलं आहे. यापूर्वी महाराष्ट्रात पन्नास वेगवेगळ्या ठिकाणी अशा स्वरूपाच्या रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. सीमेवर लढणाऱ्या आमच्या शेत आमच्या लष्कराच्या संदर्भात, जवानाच्या संदर्भात आम्हाला अभिमान आहे. तर धुऱ्यावर बंधाऱ्यावर जीवनाची लढाई लढणारा पोशिंदा शेतकऱ्याच्या अनुषंगाने देखील आम्हाला तेवढाच आदर आहे. आणि आज एकीकडे एका डोळ्यात आसू तर दुसऱ्या डोळ्यात हसू अशी परिस्थिती आहे. ऑपरेशन सिंदूर बद्दल आम्ही लष्कराचं अभिनंदन करतोय, तर शेतकरी समस्या शासन स्तरावर मांडण्याकरता आज या जय हिंद जय जवान जय किसान रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
सिंदूर ऑपरेशन सिंदूर ऑपरेशन वरून भाजपकडून तुमच्यावरती सातत्याने टीका केली जाते. परवा मुख्यमंत्री नांदेडला आले होते, त्यांनी असं म्हणले की काँग्रेस आता पाक व्याप्त काँग्रेस झाली.
त्यांनी भाजपचा काय इतिहास आहे तोच बघावा. जिन्नांच्या मुस्लिम लीगशी भाजपचेच जे संबंध होते हे संबंधच सांगतात आहे की भाजप आणि मुस्लिम लीग हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत.
आज नांदेडमध्ये आज तुम्ही अशोकरावांच्या बालेकिल्ल्यामध्ये
तो एकेकाळी त्यांचा बाले किल्ला बिल्ला काय असेल, मात्र आज रोजी हा काँग्रेस यासाठी सरसावलेली आहे. आज भाजपनेच त्यांना स्वीकारलेलं नाही, त्यामुळे दिल्या घरी सुखी राहा, आम्ही आमचं काम करू. त्यांना ते कुठे आहे त्याचं नियोजन त्यांनी स्वतःच त्याचा अनुषंगाने विचार करावा.
मान्सून पूर्व पावसामुळे हो हो.
प्रेस प्रेसमध्ये बोल प्रेस प्रेसमध्ये बोलत.
विचार करेल याबद्दल माझ्या मनात कसलीही शंका नाही. जवानाचा सन्मान हा काँग्रेस पक्षाने नेहमीच केलेला आहे. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये सातत्यानं जवान रॅलीच्या माध्यमातून दाखवून दिलेला आहे. संख्येने उपस्थित असलेले काँग्रेस पक्षावर प्रेम करणारे आदरणीय सर्व बंधू भगिनी, पत्रकार बंधू.
जवान जय किसान तिरंगा महारॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या रॅलीला महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय हर्षद भाऊ सपकाळ साहेब, लातूरचे खासदार श्रीमान काळगे साहेब, माजी आमदार जवळगावकर साहेब, जिल्हाध्यक्ष हनुमंत पाटील बेटमोगरेकर, सत्तारभाई शहराध्यक्ष, सर्व आमचे तुकाराम बापू रेंगे पाटील माजी खासदार परभणी आणि नांदेड जिल्ह्यातील सर्व फ्रंटलचे अध्यक्ष, पदाधिकारी सर्व उपस्थित होते. आणि आपण सर्वांनी बघितलं असेल की ही सर्वात मोठी तिरंगा महारॅली नांदेडला निघालेली होती. त्याच्यामध्ये सर्व काँग्रेसजन मोठ्या उत्साहामध्ये सहभागी झालेले होते आणि नांदेडकरांनी परत एकदा दाखवून दिलं की काँग्रेस कदापि कमजोर नाहीये आणि आजही आमच्या काँग्रेस कार्यकर्त्यामध्ये मोठं उत्साहाचं आणि जोशपूर्ण वातावरण आहे.
ओके.
काँग्रेस.